AWAZ कसमादेचा.
Baglan तालुक्यातील कोटबेल गावाजवळील वनविभागाच्या कार्यक्षेत्रातील नळी धरणावर अनधिकृतरित्या बसवलेले गेट काढून टाकण्याच्या मागणीसाठी गोराणे गावातील सरपंच दिनेश देसले यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी आपल्या संतप्त भावना प्रकट करत वनविभागाच्या सटाणा येथील कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. न्याय मिळेपर्यंत जागा सोडणार नाही असा निर्धार करत गावकरी ठामपणे उभे राहिले होते. अखेरीस वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दखल घेऊन लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केले. वनविभागाच्या कार्यक्षेत्रात असलेल्या नळी धरणावर भिंत बांधत अनधिकृतपणे गेट बसवण्यात आल्यामुळे गावापर्यंत पाणी पोहोचत नाही. परिणामी गेल्या अनेक वर्षांपासून गावं कृत्रिम दुष्काळाच्या विळख्यात सापडले आहे. कोटबेलसह गोराणे, आसखेडा व द्याने या गावांना समान पद्धतीने पाणी वितरण करण्यात यावे यासाठी सरपंच दिनेश देसले यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी सटाणा येथील वनविभागाच्या कार्यालयातील आवारात भर उन्हात अन्नत्याग उपोषण छेडले होते. तहसीलदार कैलास चावडे यांनी यापूर्वीच आदेशित केले होते, मात्र वनविभागाकडून याकडे दुर्लक्ष केले गेल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी अन्नत्याग आंदोलनाचे हत्यार उपसले होते. दरम्यान वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन प्रत्यक्षात नळी धरणावर पाहणी केली व आंदोलनकर्त्यांना येत्या 10 तारखेला तहसीलदार कैलास चावडे यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग आयोजित करून कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल असे लेखी आश्वासन वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आणले व ताहराबाद वनपरिक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर शेडमाळे यांनी दिले. तोपर्यंत दिवसा गोराणे गावाकडे पाणी विसर्ग करण्यात येईल तर रात्री कोटबेल गावाकडे पाणी विसर्ग करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. या नळी धरणावर देखरेख ठेवण्यासाठी एक वनकर्मचारीही नेमण्यात आला आहे. 10 तारखेला काय निर्णय लागतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
सन्माननीय सरपंच महोदय जे आहेत गोराण्याचे, त्यांनी जे उपोषण केलं आहे त्यांच्या मागण्यांचा सर्वांनी सहानुभूतीपूर्वक विचार केलेला आहे. सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्या देखील ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे आणि माननीय महोदयांनी या संदर्भात 10 तारखेला एक बैठक आयोजित केलेली आहे. त्यामध्ये सर्व मुद्द्यांवरती साधक बाधक चर्चा होईल. तुर्तास काही ज्या गोष्टींवरती निर्णय घ्यायचे होते ते आम्ही निर्णय घेतलेले आहेत आणि सर्वांना समान न्याय मिळेल याबाबत हा विभाग दक्ष राहील.
कालपासून जो उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबला होता गोराणे ग्रामस्थांनी, तो आज जरा उशीरच झाला साहेबांना यायला, पण साहेबांनी कर्तव्यदक्षपणे तहसीलदार साहेबांशी मांडलं आणि त्यांनी विधायक पद्धतीने आमच्या गावाला पाणी देण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तर 10 तारखेला त्यांनी बैठकीचं नियोजन केलेलं आहे. 10 तारखेच्या बैठकीमध्ये ते जे अनधिकृत टाकण्यात आलेले गेट आहे ते नक्कीच काढतील अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि जर समजा तसा निर्णय नाही झाला तर आम्ही आमचं जे आंदोलन आहे ते भविष्यकाळातही आम्ही ते आमचं आंदोलन चालू ठेवू. आम्हाला ज्या गावकऱ्यांनी, आसखेड्याचे ग्रामस्थ असतील, आनंदपूरचे असतील, आखतवाड्याचे असतील, गोराण्याचे, द्याण्याचे आणि हे सर्व लोकांनी ज्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्यांचा मी आपल्या माध्यमातून आभार मानतो.